आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये महा ब्रेकिंग न्यूज आपण पाहतोय. पुन्हा एकदा पुतण्यानं काकांना मोठा धक्का दिलेला आहे. सांगली जिल्ह्यातील तब्बल चार माजी आमदारांना आपल्या पक्षात घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि भाजपलाही मोठा धक्का दिलेला आहे. सांगली जिल्ह्यातील चार माजी आमदारांनी आज सायंकाळी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. त्यामध्ये माजी मंत्री शिवाजीराव नाईक, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार राजन अण्णा देशमुख तसेच जतचे जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांच्यासह अनेकांनी आज राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला. महाधुरळा यूट्यूब चॅनेलनं सत्तावीस फेब्रुवारीला हे चार माजी आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार अशी बातमी दिली होती. ही सत्तावन्नावी बातमी खरी ठरलेली आहे. अजित पवार यांनी सांगली जिल्ह्यात मोठा धक्का भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला दिलेला आहे. जेव्हा राष्ट्रवादी पक्षाचे दोन भाग झाले तेव्हा सांगली जिल्ह्यात सगळे आमदार, सगळे नेते हे जयंत पाटील यांच्या सोबत गेले. आता मात्र जयंत पाटील यांच्या सोबत असलेले दोन माजी आमदार, त्यामध्ये राजेंद्र अण्णा देशमुख आणि शिवाजीराव नाईक यांना आपल्या तंबूत घेत जयंत पाटील यांना त्यांनी मोठा धक्का दिलेला आहे. याशिवाय भाजपमधून बाहेर पडलेले विलासराव जगताप आणि रवी तम्मनगौडा यांनाही त्यांनी आपल्या सोबत घेतलेले आहे. आगामी महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाची ताकद या जिल्ह्यात वाढलेली आहे. कारण जेव्हा दोन भाग राष्ट्रवादीचे झाले तेव्हा अजित पवार यांच्याकडे एकही नेता आला नव्हता. आता मात्र तब्बल चार माजी आमदार अजित पवारांच्या सोबत आल्यामुळं एक मोठी ताकद अजित पवार गटाला मिळालेली आहे. या पार्श्वभूमीवर आता भाजपनेही हळूहळू काही नेत्यांना आपल्या पक्षात प्रवेश करून घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दुसरीकडं राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुन्हा एकदा खासदार विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याचं ऑफर दिलेलं आहे.
मी सातत्यानं ऑफर देत राहीन असं म्हणत त्यांना पुन्हा एकदा ऑफर दिल्यामुळे भाजपमध्ये आता विशाल पाटील जाणार का याची उत्सुकता वाढलेली आहे. माजी खासदार संजय काका पाटील हे पुन्हा भाजपमध्ये येणार की अजित पवार त्यांचं पुनर्वसन करणार याबाबत ही आता राजकीय वर्तुळात उत्सुकता वाढलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्हा सध्या राजकीय भूकंपाचा केंद्रबिंदू झालेला आहे.